नमस्कार, जी बी पी न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी Ganesh Pokale. महाराष्ट्रभरात सध्या, महाराष्ट्र नाही तर परत देशभरात सध्या बीड जिल्हा चर्चेला आहे. तो चर्चेत दोन तीन दिवसापूर्वी आला. त्याचं कारण असं आहे की <clears throat> केज तालुक्यामध्ये मसाजोग जे आहे त्या ठिकाणी पवनचक्कीच्या एका सब स्टेशनवरनं तो प्रकल्प जो आहे पवनचक्कीचा, त्याच्यावरती काही गटामध्ये वाद झाला. त्याच्यामध्ये वाद झाल्याच्यानंतर एक सरपंच पती या नात्याने, गावच्या प्रमुख या नात्याने त्यांनी हस्तक्षेप केला. संतोष देशमुख यांनी हस्तक्षेप असा की काही गोष्टी मिटवायच्या असतील, काही गोष्टींवरती बोलायचं असेल, परंतु त्या वाद विकोपाला गेला आणि शेवटी त्यांचं अपहरण झालं आणि त्यांची हत्या झाली. हा वाद इतक्या टोकाला जाण्याचे कारण असे आहेत की पुढच्या काळामध्ये काय होतं की संपत्ती, पैसा, जाती त्याला अंग आहे, ह्या सगळ्या गोष्टींनी हा संघर्ष इथपर्यंत गेला आहे. परंतु बीड जिल्ह्याची जर ओळख पाहिली आपण तर बीड जिल्ह्याची ओळख ही कधीच नव्हती, जाती ओळख ही कधीच नव्हती. त्याचं कारण असं आहे की ह्या जिल्ह्याला राजकीय, सांस्कृतिक, सामाजिक हे फार एक वलय आहे, अशा ह्यातून वाढलेला जिल्हा आहे. अठरा पगड जातींच्या लोकांनी या ठिकाणी वास्तव्य केले, आजही करतात, एकमेकांच्या साथीने करतात. सगळ्या जाती एकमेकांवर अवलंबून असतात, एकमेकाच्या सहकार्याने गावा लोक गाव लेवलला वागतात. परंतु आज जी काय बिल्ल्या बीड जिल्ह्याची ओळख आहे ही इतक्या टोकाच्या अगदी जाती समीकरणाने वर गेली आहे किंवा जाती लेवलला गेली की त्याच्यामध्ये पूर्वीचा इतिहास जर पाहायला गेला आपण तर निजाम काळामध्ये बीड जिल्ह्याला स्वातंत्र्य व्हायला सुद्धा फार संघर्ष करावा लागला आहे. हैदराबाद मुक्तीसंग्रामचा जो लढा आहे त्याच्यानंतर हा बीड आपल्याला मिळाला आहे. एकोणीसशे साठपर्यंत बीड आपल्यामध्ये नव्हता. राजवट ज्यावेळेस निजामांची होती, हैदराबाद मुक्तीसंग्रामचा लढा हा सगळे गोविंदभाई श्रॉफ हे सगळे लोक यांनी लढा लढला आणि याच्यानंतर आपल्याला हा बीड मिळाला आहे, मोठ्या संघर्षाने मिळाला आहे. कारण बीड हा जिल्हा सांस्कृतिक इतिहासात आहे. कंकालेश्वर हे बीड जिल्ह्यातले बीडमध्ये जे मंदिर आहे त्याला मोठा वारसा आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी बीड परळीला एक ज्योतिर्लिंग आहे. दुसरी गोष्ट, बिंदुसरा ही नदी मोठी प्रसिद्ध आहे. बरेच असे ठिकाणं आहेत की बीडमध्ये तुम्ही अशा सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय असा त्याला इतिहास आहे. मला सांगायचं आहे असं की एकोणीसशे बावन्नला बाबासाहेब परांजपे इथे खासदार होते. एकोणीसशे सत्तावन्न सत्तावन्नला रखमाजीराव खाडे खासदार होते. एकोणीसशे बासष्टला द्वारकाजी मंत्री होते. एक मला वाटतं एकोणीसशे सदुसष्टला क्रांतिसिंह नाना पाटील हे कम्युनिस्ट पक्षाचे खासदार होते. कम्युनिस्टांचा खासदार इथं झालेला आहे. एकाहत्तरला सं मला वाटतं संभाजीराव पंडित हे खासदार होते. मला वाटतं बऱ्याच ठिकाणी <clears throat> एकोणीसशे सत्त्याहत्तरला गंगाधरराव बोरांडे हे कम्युनिस्ट पक्षाकडनं खासदार होते. एकोणीसशे ऐंशीला केसर काकू या ठिकाणी आले, ज्यांना इंदिरा गांधीच्या नावाने ओळखलं जातं, त्यांचा तसा दरारा होता. एक्क्याण्णवला केसर काकू होत्या. शहाण्णवला मला वाटतं रजनीताई पाटील भाजपकडनं आल्या. दुसरी गोष्ट मला हे सांगायचं की एकोणनव्वदला बबनराव ढाकणे हे बीडला खासदार होते, बीड जिल्ह्यात नाहीत. ह्या जिल्ह्याने म्हणजे काय म्हणजे मला सांगा, अठ्ठ्याण्णवला जयसिंगराव गायकवाड होते भाजपकडनं.
नव्याण्णवला तेच जयसिंगराव गायकवाड होते, चारलाही जयसिंगराव गायकवाड होते, नंतर नऊला गोपीनाथराव आले. गोपीनाथराव वंजारी समाजात येतात, ढाकणे वंजारी समाजात येतात, केसरकाकू तेली समाजात येतात. मला जाती का सांगायच्यात की या जिल्ह्याने जात पाहिलेली नाही, राजकीयदृष्ट्या जात पाहिलेली नाही आहे. मराठा समाजाने गोपीनाथ मुंडेंना, माझं असं मत आहे, तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, वंजारा समाजापेक्षा अधिकचं प्रेम गोपीनाथ मुंडेंवर मराठा समाजाने केलं आहे. हा जिल्हा आहे. अठरा पगड जातीचे लोक गोपीनाथरावांवरती प्रेम करायचे. गोपीनाथ मुंडेला लोकनेता होण्यामध्ये फक्त वंजारी समाजाचा वाटा नाही, तर सगळ्या अठरा पगड जातीच्या लोकांनी त्यांना मोठं केलं आहे, लोकनेता केलं होतं आणि त्यांच्याबद्दलचं आजही प्रेम दिसतं आपल्याला. सगळ्या जाती समाजात पोहोचलेला बीड जिल्ह्यातला नेता जर कोण असेल तर तो गोपीनाथराव असतील. आम्ही ज्यांना जवळून पाहिले, पूर्वीचा इतिहास बबनराव ढाकणेचा आम्हाला माहीत नाही, परंतु बबना बबनराव ढाकणे ह्या जिल्ह्याला खासदार होते, जयशंकरराव गायकवाड इथे खासदार झाले. केसरकाकू तेली समाजातल्या त्यांचे नातू संदीप क्षीरसागर यांचं म्हणणं आहे की सुईच्या टोकाव मावेल एवढी माझी जात आहे, त्या जातीतला मा माणूस आमदार म्हणून निवडून येतोय, त्यांच्या आई आजी खासदार होत्या. म्हणजे ह्या जिल्ह्याने सामाजिक आणि राजकीय काय पाहिलं तर हा इतिहास असा आहे की जातीय लेवलला हा जिल्हा जात नाही. परंतु आत्ता आपल्याला मुद्दा असा आहे की संतोष देशमुखची जी हत्या झाली त्याला जातीसुद्धा वळण आलं आहे. त्याच्यामध्ये काहीतरी मला वाटतं चाटे म्हणून मुलगा आहे, एक आंधळे म्हणून मुलगा आहे, घुले म्हणून आहे, हे सगळे लोक जे आहेत यांना अटकही केलं आत्ता. परंतु जात समूह कुठला असो, पण यांनी जर जातीच्या अँगलने संतोष देशमुखकडे पाहिलं असेल, त्याचा खून केला असेल किंवा तसा रोष मनात बाळगला असेल, तर ही फार अत्यंत घातक गोष्ट आहे जिल्ह्याच्या दृष्टीने. वंजारा समाजसुद्धा हा मराठा समाजाला एक रूपाने मदत करणारा, सहकार्य करणारा आणि सोबत उभा राहणारा आहे. आणि मराठा समाजसुद्धा कायम वंजारा समाज, कारण यांची काही ठिकाणी बांधाला बांधा आहेत, यांचे व्यवहार आहेत, मग ते आर्थिक असतील, सामाजिक असतील, एकमेकांसोबत राहणारे, वागणारे, एकमेकांच्या कार्यक्रमामध्ये मिक्स मिक्स होणारे, सुखदुःखात जाणारे अशी माणसं आहेत. आणि त्यांनी जर एवढ्या टोकाला येऊन संघर्ष केला तर याची परिस्थिती काय उद्भवू शकते. आज ह्या सगळ्या प्रकरणामध्ये मला वाटतं ज्याला जाती वळण आलं आहे तिथं मनोज जरांगे जाऊन आले, त्याच्यानंतर सुरेश धस जाऊन आले, आमदार प्रकाश सोळंके जाऊन आले, नमिता मुंदडे जाऊन आल्या, पंकजा मुंडेंनी त्याच्यावर बाईट दिली, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे बोललेत. पण संतोष देशमुख यांची हत्या होण्यासाठी किंवा हत्या झाल्याच्या नंतर वाल्मिक कराड यांचं नाव याच्यामध्ये का आलं, त्याच्यानंतर धनंजय मुंडेचं नाव याच्यामध्ये का येतं आहे? कारण हत्या करणारे जे पोरं आहेत त्यांना कोणाचा याच्यामध्ये पाठिंबा आहे, त्यांनी कोणाच्या एकदम पाठिंब्याने हे कामं केलेत. एकवीस बावीस वय आहे ज्या मुलांचं, त्याच्यामध्ये जे आरोपी म्हणून सापडले. जर बीड जिल्ह्याची ही परिस्थिती आज असेल तर येणारा काळ काय असू शकतो? आज जाती लेवलला जर एवढं टोकदार व्हायचं असेल तर हे टोक इतकं एकमेकाच्या पोटात एकमेकाच्या म्हणजे नेमकं खून करून कोणाला जरी मारायचं असेल तर ही गोष्ट कुठपर्यंत पोहोचली? पवनचक्कीचा वाद असू द्या किंवा इतर गोष्टींचा वाद असू द्या, तो जर बैठकीतून मिटला असता तर तुम्ही एखाद्या खून करण्यापर्यंत का जाता? क्रूर पद्धतीने संतोष देशमुखचा खून केला आहे, तो मराठा समाजाचा आहे म्हणून वंजारी समाजाने त्याचा खून केला आहे का? आणि जर तसं मनात तुमच्या असेल तर हा एकदम रोष तुमच्याकडे आला का? निवडणुका येत असतात, निवडणुका जात असतात, निवडणुकीत हार पराजित होत असते. इंदिरा गांधी हरल्या होत्या, देशातील सगळ्यात लोकप्रिय आयर्न लेडी ज्यांना आपण म्हणायचो.
पराभव होत असतो. पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्याच्या नंतर जर वंजारी समाज एवढा टोकाला जात असेल तर इथं मराठा समाजाचे आडसकरांचा पराभव झाला, इथं प्रकाश सोळंक्याचा पराभव झाला, इथं सुरेश धसांचा पराभव झाला, इथं कोणाचा पराभव झाला नाही. मग मराठा समाज एवढाच आक्रस्ताळेपणाने समोर गेला का? एवढाच अग्रेसिव्हपणाने तुमच्या अंगावर आला का? एवढाच टोकदारपणाने त्यांनी संघर्ष केला का? हाही इतिहास पाहिला पाहिजे. मी एका समाजाचा म्हणून एका समाजाची बाजू घेऊन मी सांगत नाही, पण एक वंजारी समाज म्हणून सुद्धा असेल, मराठा समाज म्हणून असेल, यांनी सलोख्याची बाजू घेतली पाहिजे. हा संघर्ष कुठे घेऊन जायचा? आपल्या बीडची ओळख आज जर बिहार होत असेल तर याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट काय? बिहारला गरिबी प्रचंड आहे, रोजगार नावाची गोष्टच नाही. बिहारचे अर्धे लोक मुंबईत आलेत त्या लोकांना रोजगारासाठी, गाडी चालवतात, रिक्षा चालवतात, ठेला टाकतात, काहीतरी करतात. परंतु ही लोकांनी बिहार आपल्या बीडचा होतोय का? बरं, दुसरी गोष्ट अशी, धनंजय मुंडेला असं वाटतं की बिहार बीडला बिहार म्हणू नका. अहो पण बीडला बिहार म्हणू नका, पण तुमचे चेले चपाटे काय करतात बीडमध्ये? काय परिस्थिती? मी फोन करायचा आणि मी डी एम बोलतोय. यार डी एम बोलतोय म्हणजे काय बोलतोय? मी डी एम बोलतोय म्हणजे डी एमवरती सगळे कामं होतात का? अहो तुम्ही प्रेमाने बोला, एकदम कामं मिटवा. तुम्ही जर दमदाटीने कामं करत असाल तर बीडचा बिहार नाही होणार तर काय होईल? खून केला परळीत त्या एका सरपंचाचा खून झाला आंधळे नावाच्या, याचं काय? ते बबन गीते अटकेत, कुठल्या प्रकरणात अटकेत ते? त्याच्यामध्ये म्हणजे बीडला हा इतिहास कशाचा आहे? बीडचा बिहार करू नका असं जर धनंजय मुंडे वाटत असेल तर वागू नका ना बिहारसारखं. मी पर्टिक्युलर धनंजय मुंडे म्हणत नाही, पण अनेक लोक आहेत. धनंजय मुंडेचं नाव का घेतो आपण की त्यांचे अनेक रेकॉर्ड कसे आहेत की मी डी एम बोलतोय, मला डी एम म्हणतात. अहो ह्या दमदाटीने बीडमध्ये काय चालणार आहे? किती काळ चालत असते दमदाटी? जर दमदाटीने खून पडत असतील, कुणी जर अंगावर रोषात्मक एकदम खून करायच्या दृष्टीने येत असेल तर किती काळ टिकणार आहे? तुम्ही जर तिकडनं त्या अशा तलवारी घेऊन उभा राहिला तर इकडनं समाज काठ्या घेऊन किंवा असं एकदमच शांत बसेल अशी थोडी परिस्थिती. कुणी कोणाच्या अंगावर जाऊ शकतो, अरेरावीची परिस्थिती निर्माण होऊ शकते. यात आज खुनापर्यंत गेलात, किती लोकांचे खून पाडायचे? त्याच्यामुळे बीड जिल्हा हा शांत राहायला पाहिजे, यासाठी लोकांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, कुठल्या तरी प्रकल्पापासून एखाद्याचं खूनच करणं ह्या टोकाला एखादे तरुण जातील, तरुणांना आवरा. जर तुमचे चाहते असतील तर तरुणांना आवरा, सांगा की माझा असल्या कुठल्याही गोष्टीला पाठिंबा नाही, शांतताच जिल्ह्यामध्ये राहिली पाहिजे. तरच या जिल्ह्याची ऊसतोड कामगारांची जरी ओळख असली तरी कष्ट करणं, कष्ट हे कुठलं असून दे, त्याला काय मूल्य नसतं, कष्ट हे कष्टच असतं. ऊस तोडणं का होईना, पण ऊस तोडणं हे कष्ट झालं. ऊस तोडणाऱ्यांचा जिल्हा ही ओळख ठीक आहे, हरकत नाही, पण बीड जिल्ह्याची बिहार अशी ओळख करणं फार चुकीचं आहे. आणि जर ही ओळख मिटवायची असेल तर धनंजय मुंडेसारख्या व्यक्तींना, वाल्मिक कराडसारख्या व्यक्तींना आणि आणखी जर तसे काही लोक असतील तर त्यांना सगळ्याला स्वतः बदलावं लागेल, तेव्हा अशी जिल्ह्याची ओळख बदलेल. संतोष देशमुखच्या हत्यारांचा बदला घेण्यासाठी त्या मार्गाने न जाता कायद्याच्या मार्गाने त्यांना शिक्षा झाली पाहिजे, यासाठी संघर्ष चालू ठेवावा. पण बीड जिल्ह्याला सगळ्या अठरा पगड जातीला सोबत घेऊन जाणारा जिल्हा म्हणून ओळख आहे, सांस्कृतिक मोठा वारसा आहे, त्याची ओळख चांगलीच असली पाहिजे. बीडचा बिहार झाला आहे का तर शंभर टक्के झाला आहे, ते मिटवण्यासाठी प्रयत्न करा. आता अशी ओळख आपण म्हणू नका, तसं म्हणू नका असं म्हणता येणार नाही, तशी ओळख होत चालली. त्यामुळे सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. संतोष देशमुखला सुद्धा न्याय मिळणं गरजेचं आहे. आणि याच्यानंतर कुठलाही व्यक्ती संतोष देशमुख होता कामा नये, त्या व्यक्तीला त्याच्या कुटुंबाला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे. पण याच्यामध्ये जातीय संघर्ष होणार नाही, यासाठी सगळ्यांनी काळजी घेणे गरजेचं आहे. तूर्तास आपण थांबूयात. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यापर्यंत जे बी पी न्यूज पोहोचा, कारण अशा गोष्टी मी अनेक बोलणार आहे. थांबूयात.